शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भव्य मशाल रॅली, सत्ताधाऱ्यांमध्ये खळबळ. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली 26 डिसेंबर रोजी क्रांती चौक ते गुलमंडी दरम्यान भव्य मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संपूर्ण परिसर शिवसेनामय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. सत्ताधाऱ्यांच्या विरोधातील आक्रोश या रॅलीतून ठळकपणे व्यक्त झाला. या मशाल रॅलीमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना, युवती सेना, इच्छुक उमेदवार, विविध अंगीकृत संघटनांचे कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने सामान्य नागरिक सहभागी झालेले होते.
ज्यांनी ज्यांनी संभाजीनगरमध्ये शिवसेनेला स्वरूप दिलं, शिवसेनेमुळं संभाजीनगर जागृत आहे, त्याच शिवसैनिकांनी जर पळवाटा काढल्या तर आम्ही त्यांच्या पाठीमागे राहिलेलो नाही. आम्ही त्यांच्या पुढे जाऊ आणि धगधगती मशाली महिलांनी हातात घेतलेली आहे. जगदंबेने त्यांना बळ द्यावं आणि त्या बळावर आम्ही आमची मशाल पेटवून धगधगती मशालीचा झेंडा घेऊन आम्ही महानगरपालिकेवर उंच जागेवर फडकवू.
प्रत्येकाच्या हातात मशाल असून ढोलताशांच्या गजरात जय भवानी, जय जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद, बाळासाहेब जिंदाबाद अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. संभाजीनगर महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचाच असा निर्धार कार्यकर्त्यांच्या घोषणांमधून स्पष्ट दिसून आला. रॅलीच्या समारोपानंतर संस्थान गणपतीची विधिवत आरती करून श्रीफळ वाढवण्यात आलं आणि आगामी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. सत्ताधाऱ्यांचा भ्रष्टाचार, सत्तेची मस्ती आणि पैशांचा माज नष्ट करण्यासाठी नागरिक रस्त्यावर उतरल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. मशालींच्या प्रकाशात अन्यायाविरोधातील लढ्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
गद्दार जरी धनुष्यबाण घेऊन पळून गेले असतील, परंतु मशालीच्या रूपाने या ठिकाणी संभाजीनगर महानगरपालिकेवर परत भगवा झेंडा फडकणार आणि मशालीच्या रूपाने, कारण की आम्हाला आजही पूर्वीच्या 88-86च्या ज्यामधून शिवसेना या ठिकाणी उभी राहिली होती, तेच आज आम्हाला अनुभव आहे आणि आम्ही तेच शिवसैनिक आहे की आम्ही परत भगवा झेंडा संभाजीनगर महानगरपालिकेवर फडकून दाखवू.
आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह या रॅलीमधून दिसून आला. ही मशाल रॅली म्हणजे निवडणुकीतील शिवसेनेच्या विजयी वाटचालीची नांदी असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं.
खरं तर संभाजीनगरच नाही, पूर्ण राज्यामध्ये एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. जसं की आपण बघताय, आता तिथे मशाल पेटलेली आहे. नक्कीच येणाऱ्या महापालिकेत सुद्धा आमच्या महापौर हा 100% विजय होणार आहे. आपण सगळीकडे बघताय, आज अक्षरशः पाय ठेवायला कुठे जागा नाहीये आणि उमेदवार नसून तर वार्डा वार्डातले नागरिक सुद्धा याच्यामध्ये स्वतःच्या खुशीने याच्यात सामील झालेले आहे. निश्चितच याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या महापालिकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याच युतीचा विजय इथं 100% होणार आहे.
आम्ही त्याच तेजाने उद्धवसाहेब, आदित्य साहेब यांच्या बाळासाहेबांचं संभाजीनगर हे त्याच्यावर सर्वात जास्त प्रेम होतं आणि मशाल या निशाणीवर संभाजीनगरमध्ये आम्ही 61 जागेवर आपण लढतोय. आम्ही 61 मशाल ह्या आमच्या प्रभागातून घेऊन क्रांती चौक ते गुलमंडी या रॅलीसाठी आम्ही सगळेजण सहभागी झालेलो आहोत. आम्हाला त्यांनी काही फरक पडणार नाही. मशाल या चिन्हावर आमचे सर्वात जास्त सीट निवडून येतील आणि गद्दारांना नागरिक त्यांची जागा दाखवून देतील.
संभाजीनगरमध्ये मशाले बहुमताने आणि सर्व नगरसेवक ह्या ठिकाणी माननीय अंबादासजी दानवे साहेब व चंद्रकांत खैरे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली बाळासाहेबांचं स्वप्न परत एकदा या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही. जय भवानी, जय शिवाजी.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.